सुकेवाडी ग्रामपंचायतच्या सरपंच व उपसरपंच यांची ग्रामस्थांना शिवीगाळ व अरेरावीची भाषा. संगमनेर तालुक्यातील सुकेवाडी ग्रामपंचायतचे सरपंच योगिता सातपुते व उपसरपंच सुभाष कुटे यांना ग्रामसभेत ग्रामस्थांनी गावातील विविध विकासकामांचा आढावा विचारला असता उपसरपंच सुभाष कुटे यांनी ग्रामस्थांना शिवीगाळ करत अरेरावीची भाषा वापरली आहे. यामुळे सुकेवाडी ग्रामस्थ संतप्त झाले आहेत. ही घटना एकतीस ऑगस्ट रोजी झालेल्या ग्रामसभेत घडली आहे. ग्रामसभेत गावातील ग्रामस्थांनी गावातील रस्ते पावसामुळे खड्डे पडले आहेत, त्या रस्त्यावर मुरूम टाकण्याबाबत वारंवार मागणी केली होती, परंतु ग्रामपंचायतने दखल घेतली नाही. असंघटित कामगारांना योजनेचा लाभ घेण्यासाठी ग्रामसेवक दाखल्यावर सही शिक्का देत नाही. गावातील पात्र रेशन कार्ड धारकांना प्रधानमंत्री अन्नधान्य सुरक्षा योजनेचा लाभ मिळत नाही. त्यांनी वारंवार मागणी करूनही दखल घेतली जात नाही. या उलट काही लोक पात्र नसतानाही त्यांना ग्रामसभेचे ठराव देऊन धान्य मंजूर केले जाते आणि राजकीय द्वेषातून पात्र लाभार्थी वंचित ठेवले जातात. अशा विविध प्रश्नांवर ग्रामसभा वादळी ठरली होती. या ग्रामसभेचे व्हिडिओ चित्रीकरण करून ग्रामस्थांनी विविध सोशल मीडियावर प्रसारित केले होते. याचा राग मनात धरून उपसरपंच सुभाष कुटे यांनी ग्रामस्थांना शिवीगाळ करत अरेरावीची भाषा वापरली आहे. यामुळे सुकेवाडी ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात संतप्त झाले आहेत. सदर घटनेचे व्हिडिओ व्हायरल झाले आहेत. सदर घटनेचा ग्रामस्थांनी निषेध नोंदवला आहे. उपसरपंच सुभाष कुटे यांच्या या वागण्यामुळे सरपंच व उपसरपंच यांच्या राजीनाम्याची मागणी होत आहे. Mahasatta news bureau, Sangamner.
आता या ठिकाणी
खाली बस, बस खाली.
तुमच्या बंधूंनी तो विषय काढला, सर्व लोक इथं साक्षीदार आहे.
खाली बस रे.
तुमच्या बंधूंनी तो विषय काढला, तो विषय ग्रामसभेच्या पटलावर नाही.
आता चालू आहे, तुम्ही शांत बसा.
आता थांबा ना, विषय
मी कधी म्हणलो? तुम्ही काय म्हणले?
काय व्हिडिओ टाकायची काय
कोणी टाकला? कोणी टाकला व्हिडिओ? कोणी टाकला व्हिडिओ?
शिव्या कधी दिला तुला?
मी काढला का? मी टाकला का?
कोणी टाकला व्हिडिओ?
मला काय माहिती आता, मला नंतर आला ना व्हिडिओ.
आपण दोघंच आहे.
सगळे होते.
सगळं गावात.
कोण कोण होतं?
कशाला टाकलं? कशाला टाकलं काल तू?
आता इथं जे सभेचे विषय
अरे तुझा काय संबंध आहे? तुझा टाकायचा, तुझा काय संबंध?
हो, मतदार आहे आम्ही.
व्हॉट्सअपला टाकायची गरज काय तुला?
अरे धावून जाऊ नको.
मॅडम बाहेर जा, मॅडम बाहेर.